निफाड तालुक्यातील कुंभारी येथील पहिली ते चौथीची जिल्हा परिषदेची शाळा असून या शाळेत सहा वर्षापूर्वी सन दोन हजार एकोणावीसमध्ये रमाकांत शिंदे नावाचे शिक्षक यांची बदली झाली होती. या सहा वर्षामध्ये या शिंदे सरांनी विद्यार्थ्यांची सत्तावीस पटसंख्या असलेली आज एकशे अकरा विद्यार्थ्यांच्या पटसंख्येवर आणली आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना शहरी शाळेतील शिक्षणाप्रमाणे संगणकीय ज्ञानासह खेळाचे व अभ्यासाचे धडे गिरवून घेतल्यानं विद्यार्थ्यांच्या व शाळेचा आलेख उंचावला. तसेच राज्य शासनाची मुख्यमंत्री शाळा झाली सुंदर स्पर्धेमध्ये भाग घेत प्रथम क्रमांकाचे अकरा लाख रुपयाचं बक्षीसही मिळवून दिलाय. रमाकांत शिंदे या शिक्षकाची प्रशासकीय बदली दिवाळीपूर्वी अचानक झाली. त्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रमही झाला. कार्यक्रमानंतर शिंदे सर हे शाळेतून निघाले, त्यावेळी विद्यार्थ्यांनी अक्षरशः रडत शिंदे सरांचा गाडीचा पाठलाग केला, का तुम्ही आम्हाला सोडून जाऊ नका अशी हाक दिली आहे. दिवाळीनंतर तीन ऑक्टोबरपासून पुन्हा शाळा सुरू झाल्या असून रमाकांत शिंदे सरांची बदली रद्द करून पुन्हा या ठिकाणी त्यांना पाठवावे आणि त्यांनी आम्हाला शिक्षणाचे धडे द्यावे या मागणीसाठी कुंभारी येथील जिल्हा परिषदेच्या पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी अघोषित संप पुकार पुकारत शाळेत न येण्याचा निर्णय घेतलाय. नवीन आलेले शिक्षक अनंता गोसावी व सहकारी शिक्षक तसेच सरपंचांनी घरोघरी जात विद्यार्थ्यांची समजूत काढली. मात्र विद्यार्थी आपल्या भूमिकेवर ठाम असल्यानं आता या विद्यार्थ्यांना शिक्षणाचे ज्ञानदान कसे करावे असा प्रश्न शिक्षकांसह विद्यार्थ्यांच्या पालकांसमोर उभा राहिलाय. या विद्यार्थ्यांच्या मागणीची शिक्षण विभागासह शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी तातडीनं दखल घ्यावी अशी मागणी आता विद्यार्थी पालकांसह विद्यार्थ्यांनी केली आहे.
नमस्कार. गेल्या सहा वर्षी शिंदे सर आले होते, परंतु त्यांची आत्ता बदली झाली आहे, म्हणून मुलं नाराज होते. कारण मुलांना शिंदे सरच हवे. मुलांना मी ओरडू ओरडू सांगितले तरी मुलं येती नाही. मुलं म्हणत्या तूच एकटा जाऊन बस मम्मी. मग मी ना सगळ्या मुलांना समजून सांगितलं तरी मुलं येती नाही.
नमस्कार. ही आमच्या कुंभारी गावची जिल्हा परिषद शाळा असून या शाळेला आज शाळा उघडून चार पाच दिवस झाले, परंतु या शाळेत एकही विद्यार्थी येण्याची मनस्थिती दाखवत नाही. याचे कारण आहे आदरणीय आमचे गुरुजी गेल्या दोन हजार जून दोन हजार एकोणावीसला त्यांची इथे बदली झाली. त्यावेळेस या शाळेची पटसंख्या सत्तावीस होती. ती पटसंख्या आज रोजी एकशे अकरावर गेलेली आहे. या सरांच्या जे गुणकौशल्य आहे त्यामुळे आज रोजी इथे मुलं दिसत नाही. कारण याचं एकच आहे काय का शिंदे सरांची बदली झाली आणि जे मायलेकराचा लळा असतो तसा लळा या विद्यार्थ्यांना लागला होता त्यांचावाला. आम्ही पालक या नात्याने, गावचे सरपंच या नात्याने आम्ही मुलांची बरीचशी समजूत काढली. उर्वरित जे शिक्षक नवीन आलेले, आम्ही शिक्षकांनी आम्ही मुलांची समजूत काढून त्यांना शाळेत बोलवायला गेलो, परंतु मुलांची मानसिकता अजिबात नाही. आदरणीय रमाकांत शिंदे सर हे ज्यावेळेस परत शाळेत येतील त्याच वेळेस आम्ही शाळेत पाय देऊ असं विद्यार्थ्यांनी एक मनाशी खूणगाठ बांधलेली आहे. त्यामुळे प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी. आमच्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही पत्रव्यवहार जिल्हा परिषदला केले, आपल्या मंत्री महोदयाला केले आले केलेले आहेत. त्यामुळे प्रशासनाने याचा विचार करावा आणि आमची शाळा वाचवावी ही प्रशासनाला आमच्या ग्रामस्थांतर्फे आणि विद्यार्थ्यांतर्फे खूप खूप विनंती आहे.
या कुंभारी शाळेमध्ये आदरणीय शिंदे सर सहा वर्षापूर्वी या कुंभारी शाळेत आले होते. त्या वर्षी शाळेची संख्या मुलांची सत्तावीस होती. कालांतराने सहा वर्षानंतर ती संख्या एकशे अकरा झाली. आदरणीय अभिक अभिनव उपक्रम राबवून शिंदे सरांनी इथे संपूर्ण नाशिक जिल्ह्यात, महाराष्ट्र राज्यामध्ये कुंभारी शाळेचं नाव लौकिक केलं, अनेक बक्षिसं मिळवले. आदरणीय माझा मुलगा संचित पवार इयत्ता शाळेत दुसरीमध्ये शिकतो. तो गेल्या सोमवारपासून शाळेत येत नाही आहे. त्याला खूप मी सांगण्याचा प्रयत्न केला का पोरगा शाळेत जा, पण तो त्याची भूमिका एकच आहे, जोपर्यंत शिंदे सर शाळेमध्ये येत नाही तोपर्यंत मी शाळेत येणार नाही.